Hi guys, welcome to my YouTube channel. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही जाणार आहेत दहीहंडीला. तर आपल्यासोबत पोरं आहेत बघा, मंडळाचे इथं उभे आहेत, पोहे खायला लागलेत अर्धे. तर काही सगळेजण पोहे खायला लागलेत. हे बघा पोहे वाटायला लागलाय संजय गावित, पोहे खायला लागलेत साहेब. हे सगळे आपली पोरं. काही डॉन आला आपल्याकडे, बघू शकता तुम्ही. डॉन चष्मा ला, चष्मा चष्मा.
बोल कोणाला काय होऊ दे नको.
मोरया. डॉन लोक माझा
शून्यातून वर आलेली कंपनी.
एका उचलणारा काय पोरं आलेत नाक्यावरती आणि इथं नारळ फोडायला लागलेत. मोरया. तर काय इथून नाक्यावरून पोरं निघलेत, आता डायरेक्ट शिवाजी पाटीलकडे भेटणार. गाडा होणार, पोरं नाही ऐकणार. तर काय आता आलाय शिवाजी पाटीलकड, बघू शकता शिवाजी पाटीलकड अजून हांडी लागले नाही. तर आपण आता एका उचलणारा काय बोलतो,
जिथं घुसणार तिथं साथ लावणार आणि देव पण थाटात उतरवणार.
साथ लावणार आणि उतरवणार.
उतरवणार पण.
आम्ही आता टीव्हीला दिसू, टीव्हीला आदिवासी गोविंदा पथक.
गोविंदा पथक आलेले आहेत, सुरुवात होणार आहे. त्यांची कुठले आहेत, काय आहेत, त्यांना विचारूया. काय वाटते, कशा प्रकारचा आनंद आहे, आपण कुठून आले?
एकावर एक थर लाविले गोविंदाने साथ, गोविंदाने साथ, गोविंदाने साथ. एकजुटीच आहे गोविंदा पथकाच हे नात, पथकाच हे नात, पथकाच हे नात. दहीहंडीची मजाही घे.
सात लागले, सात लागले. सात लावले ना भाई, सात लावले, सात लावले, लावले लावले सात. एक नंबर सात लावले, सात लावून दाखवले.
प्रॉपर कडक.
तर काही आता पोचलेलं बाळकुमला. आता बाळकुमला सलामी जाऊ, त्याच्यानंतर पुढचा रूट किरण चौधरी सांगतील, मग तसं जाऊ. आता इथं पोरं जमलेले आहेत.
लावले ना सात थाटा माटात.
हॅलो गाईज,
आम्ही पहिल्यांदा सात लावलेले आहेत.
2025चे सात लावले.
किरण.
आठ लावणार ते पण ताटात.
जे कुत्रे बोलत होते ना सात लागणार नाही, त्यांच्यासाठी आहे हे सात.
तर आता जातो बाळकुमला सलामी देतो, ती व्हिडिओ तुम्ही पुढे बघा. तर गाईज बाळकुमची हंडी बघा, हंडी, बाळकुमची Handi,
त्याचा जोरदार टाळ्या असू द्या. And thank you so much sir for being a part of this wonderful wonderful show and this celebration.
Sambata don.
Thank you. जरा जोरदार टाळ्या असू द्या.
तर काही इथं नंबर नाही भेटला, इथं नंबर भरपूर लांब आहे. तर आता पुढे चाललोय, आता पुढं काय माहित कुठे चालले. आता तिथे जाणार, तिथे सात लावू आम्ही. बाळकुमला काही नंबर भेटला नाही, संध्याकाळी येऊ बाळकुमला, संध्याकाळी बाळकुमला येऊ आणि तिथे लावू सात थर. आता पुढे बघू कुठे जातात. तर काही बाळकुमलाच एक हांडे आहे, तर तिथे जातोय. तिथं आता सात नाही लावत, सहा लावू आणि सहाची सलामी देऊ तिथं, सहाची सलामी देऊ आणि मग तिथून पुढे जाऊ. कालेरला सांगतात, मग कालेरला तिथं लावू सात थर. तर काही इथं आम्ही आता सहा लावणार आहेत. सहाची सलामी देऊन इथून पुढे कालेरला जाणार आहेत. अंडी बघा अंडी. तर काही आता इथं पण नाही लावत, आता पुढं कालेर मध्ये जाऊन लावतो. इथं पण नाही सांगतात त्या नंबर वेटिंगला आहे. आता डायरेक्ट कालेरला भेटतो, कालेरला.
Wow, very dangerous.
गाईज कालेरला पोचलेलो, कालेरला आता सात थर लावू, सात थराची सलामी देऊ. चिखल बघा, चिखल, निसता चिखल, नुसता चिखल.
आदिवासी गोविंदा पथक कोकणी पाडा, राजा फेमस घरोघरी.
आदिवासी गोविंदा पथक कोकणी पाडा, राजा फेमस घरोघरी. आदिवासी गोविंदा पथक कोकणी पाडा, राजा फेमस घरोघरी.
दहीहंडीला आनंदी आनंद झाला जयेश गवळी दादाला,
जयेश गवळी दादाला, जयेश गवळी दादाला.
रोशन बळी दादाचा.
तर काही आता आलोय शिगर भिवंडी मध्ये. इथं सात थराची सलामी देऊ. आता चाललोय आतमध्ये, आतमध्ये गेलो का तुम्हाला दाखवतो.
चिल्ली पिल्ली बाळ गोपाळ.
चांगला प्रयत्न आदिवासी गोविंदा पथक. याच्यानंतर गावदेवी यांनी तयार राहायचंय. याच्यानंतर गावदेवी गोविंदा पथक, त्याच्यानंतर महाकाल गोविंदा पथक. भोईवाड्याचा झाल्यानंतर महाकाल गोविंदा पथक यांनी तयार राहायचंय.
धन्यवाद सुमित पाटील साहेब, धन्यवाद हर्षल पाटील साहेब, वैभव भीर साहेब. आपण एवढ्या सर्व मान्यवरांचा सन्मान केलेला आहे.
किती आले बघ, किती आले बघ तर.
प्रशांत पाटील साहेब, या आपल्या भिवंडी नगरीचं केवढं मोठं भाग्य.
1 2 3 4 5.
हा 7 थराची सलामी देत आहेत. कडक टाळ्या झाल्या पाहिजेत.
आदिवासी गोविंदा पथक. चला एक प्रतिनिधी येऊ दे. आदिवासी गोविंदा पथक यांचा एक पथक वरती, एक प्रतिनिधी येऊ दे वर.
याचा पाय पण तुटलेला आहे, पायाला काच लागलेली, त्याच्यामुळे यो थरावर नव्हता. तर काय आता पोचलो गावामध्ये, तर व्हिडिओ काढायला भेटले नाही कारण की पाऊस होता आणि हालत पण खूप खराब झाली. तर आता यो ब्लॉग इथंच एंड करतो. तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.